हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज मेथीची भाजी बनवणार आहे. हे बघा, असे छोटे छोटे असे देठं घ्यायचे आहे, कारण यामध्ये बी जीवनसत्व असते. तर मी ताव्यात बनवणार आहे गावाकडल्या पद्धतीने. आता याला स्वच्छ धुवून चिरून घेते बारीक बारीक. तेल तापायला ठेवलेलं आहे आणि ताव्यामध्ये 2 चमच तेल पण टाकलं आणि आता त्यामध्ये आपण थोडं जिरं टाकायचं आहे. तेल तापलेलं आहे आणि हे बघा लसण आहे बारीक कट करून, कांदा एक कांदा आहे आणि पोपटी मिरची आहे, त्याला असं ठेचा बनवला. आता आपण लसण टाकू. लसण पण आता मेथीमध्ये छान थोडं गरम आहे ना, थंडी खूप चालू आहे, तर लसण पण बऱ्यापैकी टाकायचं आहे. आता आपण कांदा टाकू आणि ताव्यामधली मेथीची भाजी खूप छान होते, नक्की ट्राय करसाल तुम्ही एकदा तरी. आणि ठेच्यातली आता आपण ठेचा टाकायचा आहे मिरचीचा, आवश्यकतेनुसार तुम्ही घेऊ शकता कमी जास्त. आणि ही मिरची जास्त तिखट नसते राहत, थोडी कमी राहते, म्हणून ही मिरची घेतली मी. आणि छान असं बत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे, त्यामध्ये काहीच नाही आहे, फक्त मिरची आहे. आता याला छान असं तेलामध्ये फ्राय करायचं आहे. झाले आपला ठेचा पण छान परतून झाला, लसण पण. आता यामध्ये आपण मेथी टाकू, स्वच्छ धुवून चिरून घेतलेली मेथी टाकायची आहे. हे बघा असं. आणि मीठ नंतर टाकायचं आहे, कारण हे मेथी आता सॉफ्ट झाली पाहिजे. याला अशीच फिरवून घ्यायची आहे. छान आला आता फिरवून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. झाली आपली सॉफ्ट मेथी. आणि छोट्या छोट्या 2 गड्डी मेथीची भाजी आहे. हे बघा छान असे सॉफ्ट होऊन छोटूशीच झाले आहे. नक्की ट्राय करा. यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट वगैरे काही टाकणार नाही आहे, तुम्ही हवं तर टाकू शकता. आणि छान असं फ्लेवर येते न टाकता दाण्याचा कूट. गावी दाण्याचं कूट वगैरे खूप कमी प्रमाणात टाकत असते, म्हणून मी गावाकडली पद्धत आपली मेथीची भाजी सुकी दाखवलेली आहे. नक्की ट्राय करा या पद्धतीने. झाला आता आणखी थोडं याला शिजू द्यायचं आहे. हे बघा मिठाचं पाणी सुटून छान आपली भाजी तयार झालेली आहे. आणि नक्की ट्राय करा या पद्धतीने, गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत छान वाटते आणि जेवताना तोंडी लावायला पण छान वाटते. कशी वाटली गावाकडली पद्धत नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.